बघा, ह्या सफरचंदा शेत आणि हे त्यांचे सफरचंदांचे झाडं. हे बघा, हे मळा, त्याचे खोड पण बघा कसे टापपैकी झालेले सफरचंदाचे. हे बघा, अशा प्रकारे एकदम जबरपैकी झालेले आहेत हे सफरचंदांचे खोडं. आणि हे बघा, त्याचे पानं पण कसे दिसतात. काश्मीरचे फळं आता महाराष्ट्रात पण येत आहेत झाडं आणि त्याला फळ आता हे सहा सात महिने लागणार आहेत. तर त्याची हाईट झालेली आहे आठ फूट पाच इंच अशी हाईट झालेली आहे. तर काही झाडं हे सहा फुटाचे, सात फुटाचे आणि पाच फुटाचे पण आहेत. याच्यामध्ये असे भरपूर आहेत की ते झाडं हाईटने जास्त आहेत, काही काही नऊ फूट पण आहेत. आणि खोडं पण त्याचे असे जबरदस्त झालेले आहे.